पुढच्या बातमीकडे वळूयात. काकांना विश्वासात घेतल्याशिवाय काम होत नाही, काका लोकांना सांभाळावं लागतं, असं मिश्किल वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. बारामतीच्या बोरकडवाडीच्या सभेमध्ये अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय. काकांना विश्वासात घेतल्याशिवाय काम होत नाही असं अजित पवार यांनी म्हटलंय.
सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी पी आयला सांगितलंय, काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. म्हणजे काका कुटुंबाला नाही तर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले माहिती. त्याच्यामध्ये खोटे गुन्हे दाखल ते पुण्याचं एक काम आहे. असे वेगवेगळे बाबांना निवेदन दिलेत, काही माझ्या पी एस कडे मी दिलेली आहे. तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या हा कृषी उत्पन्न वाशीला लिलाव खुल्या बोलीने व्हावा, ते पण मी त्यांचे जयकुमार रावळ त्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलतो. काळकरवाडी लवटे वस्तीत करा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंधारा. मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीटनेटके करू द्या. मला नदीचं पण जसं मी मेढत पासून मळद पर्यंत नदी सुधार केलेला आहे, तसं मला बाकीकडे पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित करायचंय, गेल्या बाबी काढायच्या, तुम्ही वाळू काढू काढू खड्डे केलेले ते बुजवायचे आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या, जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुरावं ते करायचंय. आंबी खुर्द.